Brought to you by Tecno Camon 30 series.
नमस्कार, मी अनुजा. तुम्ही पाहत आहात मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरात खरं तर आजची सगळ्यात महत्त्वाची किंवा चर्चेत राहिलेली बातमी आहे ती म्हणजे की पुणे कार अपघात प्रकरणातले आलेले नवीन अपडेट्स आणि हेच नवीन अपडेट्स आणि आतापर्यंत पुणे पोलीस यांनी कशा पद्धतीने तपास केलेला आहे, इथून पुढे तो कशा पद्धतीने असणार आहे. आज ससून रुग्णालयात खरं तर चौकशी सुद्धा झालेली आहे. डॉक्टर तावरे यांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे. त्या प्रकरणासंदर्भातली किंवा ब्लड सॅम्पल्समध्ये जो फेरफार करण्यात आलेला आहे त्या प्रकरणात सुद्धा आज चौकशी झालेली आहे. सो या पुणे कार अपघात प्रकरणात आज नेमकं काय काय घडलेलं आहे या सगळ्या संदर्भात आपल्याला चर्चा करायचीच आहे. मात्र तत्पूर्वी जी महत्त्वाची माहिती हाती येते ती सगळ्यात पहिले आपण प्रेक्षकांसमोर ठेवणार आहोत आणि ती म्हणजे की डॉक्टर ajay taware ज्यांचं प्रकरण खरं तर कालच समोर आलेलं होतं, ते म्हणजे की जो अल्पवयीन आरोपी आहे त्याचे ब्लड सॅम्पल्स जे घेण्यात आलेले होते त्याच्यामध्ये जो फेरफार करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलेला आहे त्या प्रकरणामध्ये डॉक्टर ajay taware जे ससून रुग्णालयाचे आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहे. त्यांच्यामध्ये आणि सोबतच या अल्पवयीन आरोपीचे वडील vishal agarwal यांच्यामध्ये फोन कॉल्स झालेल्याची माहिती समोर येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे फोन कॉल्स ज्या वेळेला या अल्पवयीन आरोपीचे ब्लड सॅम्पल सकाळी 11 वाजता घेण्यात आलेले होते त्याच्याबरोबर काही तास आधी हे फोन कॉल्स झालेले आहेत आणि हा एखाद दुसरा फोन कॉल्स नसून हे जवळपास 14 ते 15 कॉल्स झालेले आहेत. ही माहिती आता समोर आलेली आहे. ही माहिती खरं तर आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत थेट पुण्याहून आपले प्रतिनिधी दिव्येश सिंग यांनी ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. ते स्वतः आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तसंच या प्रकरणासंदर्भात आणखीनही माहिती देण्यासाठी आपल्यासोबत मुंबई तकचे संपादक sahil joshi सर सुद्धा आहेत. खरं तर याच संदर्भामध्ये म्हणजे तावरे यांच्या प्रकरणामध्ये आजच खरं तर क्राईम ब्रँचने एक आणखीन कलम सुद्धा ऍड केलेला आहे, जे भ्रष्टाचार विरोधी कायद्यातलं कलम आहे, तर तीही कलम आज ऍड करण्यात आलेली आहे. ससून रुग्णालयात सुद्धा आज चौकशी झालेली आहे. पल्लवी सापळे, डॉक्टर पल्लवी सापळे यांच्याकडनं ही चौकशी झालेली आहे. त्याही सगळ्या संदर्भातले अपडेट्स घ्यायचे आहेत. पण सगळ्यात पहिले जी माहिती आता आपल्या समोर आलेली आहे त्या सगळ्या संदर्भात आपण दिव्येश सिंग यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. दिव्येश सर, काय या सगळ्या संदर्भातली डिटेल्ड माहिती आहे? हे फोन कॉल्स जे आहेत हे मुळात कशा पद्धतीने ट्रेस करण्यात आलेले आहेत आणि कशा स्वरूपाचे हे फोन कॉल्स आहेत, म्हणजे डायरेक्ट कॉल्स करण्यात आलेले होते की कशाच्या थ्रू फोन कॉल्स करण्यात आलेले होते?
अनुजा, जे हे फोन कॉल समोर आले ते CDR analysis आणि कॉल डिटेल रेकॉर्ड अनालिसिस ज्याला आपण म्हणतो आणि मोबाईल फोन अनालिसिस या दोन्ही गोष्टी बघून म्हणजे त्या इन्व्हेस्टिगेट करून हे समजून आलं की काही एक डायरेक्ट कॉल होता, म्हणजे एक नॉर्मल कॉल होता, बाकीचे कॉल्स व्हॉट्सअप कॉल्स आणि फेस टाइम कॉल्स होते, जे vishal agarwal आणि डॉक्टर ajay taware यांच्या आपसात जो संभाषण झाला होता.
हम्म हम्म हम्म
यात एक मोठी बाब ही आहे की ही जे फोन कॉल झाले त्या अल्पवयीन आरोपीचा जो ब्लड सॅम्पल होता तो 11 वाजता घेतला गेला ससून रुग्णालयामध्ये.
हम्म हम्म हम्म
पण हे जे फोन कॉल सुरू झाले सकाळी 8, 8:30च्या दरम्यान ते 10:45 या दरम्यान हे फोन कॉल झालेत. म्हणजे पहिलेपासून ब्लड सॅम्पल्स घेतले जातील, ब्लड सॅम्पल्ससाठी ससून रुग्णालयात नेला जाईल हे त्याला पूर्ण माहिती होती विशाल अगरवालला. त्यांच्या मुलाला तिकडे घेऊन जाणार पोलीस ऑफिशियल. पण त्यानंतरही त्यांनी कुठेतरी ह्या केसला किंवा इन्व्हेस्टिगेशनला इंटरप्ट करण्यासाठी, त्याला इन्फ्लुएन्स करण्यासाठी डॉक्टर Ajay Taware यांच्याबरोबर एक कॉन्स्पिरसी केली. म्हणजे ते कॉन्स्पिरसी केल्यानंतर त्यांनी हे डिसाईड केला की आम्ही त्याचा ब्लड सॅम्पल हे या केसमध्ये येऊ देणार नाही आणि त्यांच्या आपसात काय संभाषण झालंय त्याबद्दल Ajay Taware यांना इंटरोगेट केला जात आहे, पण ते काही कॉपरेट करत नाहीयेत. आम्हाला जे क्राईम ब्रांच सूत्रांकडून माहिती भेटते त्यात असं समजून येते की ते कॉपरेट करत नाहीयेत आणि काहीही इन्फॉर्मेशन द्यायला तयार नाहीये. डॉक्टर हलनूर जे त्यांचे असिस्टंट होते त्यांनी हा ब्लड सॅम्पल घेतला होता आणि तो ब्लड सॅम्पल घेऊन त्यांनी कचऱ्याच्या डब्यात फेकून दिला असं त्यांनी सांगितलंय आणि दुसराच कुठला तरी ब्लड सॅम्पल त्याच्याऐवजी रिप्लेस केला गेला हे त्यांनी आपल्या प्राथमिक माहितीमध्ये किंवा प्राथमिक इंटरोगेशन मध्ये सांगितलं. तर एक मोठी एव्हिडन्स आहे, मोठं प्रकरण बाहेर पडलंय की कसं विशाल अगरवाल आणि त्यांची फॅमिली या केसमध्ये एकही जागा त्यांनी सोडली नाही, प्रत्येक जागा त्यांनी इन्फ्लुएन्स करण्याचा प्रयत्न केला. ते रात्री येरवडा पोलीस ठाण्यात sunil tingare आमदार आहेत त्यांना पाठवून काही इन्फ्लुएन्स करण्याची प्रयत्न केली किंवा त्यानंतर ब्लड सॅम्पल स्वॅप करून चेंज करून तिकडे दुसऱ्याही कुठल्या तरी व्यक्तीचा ज्यांनी मद्यप्राशन केला नव्हता त्याचा ब्लड सॅम्पल दिला गेला किंवा त्यानंतरही ड्रायव्हरला इन्फ्लुएन्स करणं, ड्रायव्हरला किडनॅप करणं, हे सगळे प्रयत्न समोर आले. पण अजून क्राईम ब्रांचची जी वरिष्ठ आहेत त्यांनी आम्हाला सांगितलं की या केसमध्ये बराच काही बाहेर पडणार आहे आणि फर्दर काही इन्फॉर्मेशन डेव्हलप होऊ शकते, ती उद्याही येऊ शकते, उद्या त्यानंतरही येऊ शकते, पण त्याबद्दल काम सुरू आहे आणि इन्व्हेस्टिगेशन युद्ध पातळीवर क्राईम ब्रांच करते.
नक्कीच तुम्ही सांगितलं त्या पद्धतीने याच्यामध्ये अनेक शंका घेतल्या जात आहेत, अनेक संशय व्यक्त केले जात आहेत. खास करून याच्यामध्ये कुठलं राजकीय कनेक्शन आहे का, पोलिसांना या संदर्भात ज्यांचं खरं तर ज्यांच्यावर निलंबनाची कारवाई झालेली आहे त्यांनी त्या कृती या नेमक्या का करण्यात आल्या याची सुद्धा एक वेगळी चौकशी सुरू आहे. सुनील टिंगरेंचा तुम्ही उल्लेख केलेला आहे, त्यांच्या संदर्भात सुद्धा आजच माहिती आलेली आहे की ते कदाचित लवकरच पत्रकार परिषद घेतील. ते पत्रकार परिषद घेतल्यानंतर ते त्यांची भूमिका मांडतीलच. पण ज्याचा तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला ते म्हणजे हे फोन कॉल्स काही व्हॉट्सअपद्वारे, काही फेसटाईमद्वारे करण्यात आलेले आहेत, ज्याची माहिती ही बऱ्याचदा कॉन्फिडेन्शियल असते. बऱ्याचदा आपण मागच्या काही केसेसमध्ये पाहिलेलं सुद्धा आहे की व्हॉट्सअप चॅट्स हे सुद्धा लीक होतात. सो आता हे फक्त फोन कॉल्स झालेले आहेत एवढीच माहिती समोर आलेली आहे की ह्या फोन कॉल्सच्या दरम्यान काय संभाषणं झालेली आहेत ही सुद्धा समोर येण्याचे काही चान्सेस असू शकतात का, खास करून ते जर फेसटाईम आणि व्हॉट्सअपद्वारे केलेले कॉल्स असतील तर?
बघा, या केसमध्ये, ऍक्सिडेंटच्या केसमध्ये पहिले vishal agarwal आरोपी नव्हते, पण जेव्हा हा निकाल आला किंवा हा समजून आला पोलिसांना की त्यांनी ब्लड सॅम्पल स्वॅप केला आणि त्यासाठी एक क्रिमिनल कॉन्स्पिरसी केली डॉक्टर तावरे आणि डॉक्टर हालनूर बरोबर, तेव्हा vishal agarwal यांना या केसमध्ये पण आरोपी बनवलं गेलंय. जी प्राथमिक केस आहे, जी प्रायमरी केस आहे ऍक्सिडेंटची, त्या केसमध्ये सेक्शन लावण्यात आले. डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडन्स म्हणजे पुरावा नष्ट करणे किंवा क्रिमिनल कॉन्स्पिरसी, त्या गुन्ह्याचा कट रचणे, त्यासाठी सेक्शन्स लावण्यात आले. आणि फोर्जरीचे सेक्शन म्हणजे एखादा सॅम्पल बदलला त्यासाठी फोर्जरीचा सेक्शन त्यांच्यावर लावलाय. आणि त्यामुळे आता डॉक्टर तावरे यांची इंटरोगेशन होणार. त्यानंतर vishal agarwal सध्या एका दुसऱ्या केसमध्ये त्यांना मध्ये घेतला गेलाय, ते आहे किडनॅपिंग केसमध्ये, म्हणजे ड्रायव्हरची किडनॅपिंग जी झाली होती त्याला त्याच्यावर नाव ढकलण्यासाठी. पण त्या केसमध्ये आता पोलीस त्यांना इंटरोगेट ह्या केसबद्दल करतील का नाही त्याबद्दल अजून माहिती नाही आहे. पण डॉक्टर तावरे यांना नक्कीच काय संभाषण झालं त्यांचा vishal agarwal बरोबर, 14 कॉल्स का झाले त्या सकाळी, त्याबद्दल त्यांच्याशी इन्व्हेस्टिगेशन केलं जाईल, त्यांचं इंटरोगेशन केलं जाईल, त्यांना विचारला जाणार आहे. आणि सध्या ते कॉपरेट करत नाहीयेत, पण पोलीस हे प्रयत्न करतील की काहीतरी पुरावा तिकडून समोर यावा.
खरं तर साहिल सर सुद्धा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि काही माहिती ही ग्राफिकली सुद्धा आपल्याला समोर ठेवायची आहे. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा की मुळात पुणे पोलीस कशा दिशेनं आतापर्यंत त्यांचा कसा तपास झालेला आहे यावर आपण चर्चा करूच. त्यातली बऱ्यापैकी माहिती ही आपण समोर ठेवलेली आहे. दिव्येश सर सुद्धा आपल्यासोबत आहेतच. दिव्येश सरांकडे मला सुद्धा यायचंय, पण तत्पूर्वी साहिल सरांकडे मला यायचंय की आता इथून पुढे पुणे पोलिसांचा तपास हा नेमका कशा दिशेने असणार आहे, कारण की याच्यामध्ये राजकीय आरोप हे खूप वेगानं होऊ लागलेले आहेत. आपल्याला कल्पना आहे की पुण्यातले स्थानिक आमदार, कसब्याचे आमदार काँग्रेसचे ravindra dhangekar हे वेळोवेळी जाऊन पोलीस स्टेशन्समध्ये जात आहेत, तिकडे पोलिसांना धारेवर धरण्याचा प्रयत्न करतायत. sushma andhare ज्या शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या आहेत त्याही आज पुणे विद्यापीठात गेलेल्या होत्या, कालही ते गेलेले होते, एक्साईज डिपार्टमेंट जे आहे त्यांच्याकडे गेलेले होते, त्यांच्यासमोर त्यांनी यादी सुद्धा वाचून दाखवलेली आहे. sunil tingare जे राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे आमदार आहेत त्यांच्या भोवती एक संशयाचं वातावरण तयार झालेलं आहे. सो या सगळ्या प्रकरणामध्ये बेसिकली आता एक राजकीय अंग सुद्धा त्याला जोडलं गेलेलं आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात घेता पुणे पोलीस यांचा आता हा पुढचा तपास नेमका कसा असणार आहे, त्यांच्यासमोर नक्कीच हे खूप मोठं चॅलेंज असणार आहे ही केस सोडवण्याचं, पण त्याचसोबत त्यांच्यावर काही डाग सुद्धा लागलेले आहेत, कारण की पोलिसांनीच याच्यामध्ये कुठेतरी फेरफार केल्याचा आरोप झाले आणि त्याच्यानंतर फेरफार म्हणण्यापेक्षा जी प्रक्रिया आहे ती त्यांनी फॉलो केली नाही आणि त्याच्यामध्ये सुद्धा दोन अधिकाऱ्यांचं निलंबन झालेलं आहे, त्याची सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने चौकशी सुरू आहे. तर या सगळ्या प्रकरणात आता पुणे पोलिसांचा तपास हा नेमका कशा दिशेने असणार आहे?
अनुजा, याच्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय झालेली आहे ना, तर रक्ताचे सॅम्पल्स की ज्याच्या जो मेन एव्हिडन्स असायला पाहिजे ह्याच्यामध्ये, की त्याने म्हणजे अर्थात ज्या पद्धतीचा तो ॲक्सिडेंट होता, ज्या पद्धतीने म्हणजे सगळ्याच गोष्टी इलिगल आहेत याच्यामध्ये. गाडी चालवणारा अल्पवयीन, त्याच्यामुळे ती गाडी चालवणं हे इलिगल आहे. ती गाडी प्रॉपर रजिस्ट्रेशन नसताना रस्त्यावर येणं हे एक इलिगल आहे. सिस्टीममध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीच्या असू शकतात ना, त्या सगळ्या गोष्टी या केसमध्ये झालेल्या आहेत. त्याचबरोबर रक्ताचा सॅम्पल, रक्ताचा नमुना घेतलेला हा फेकून देण्यात आलेला होता, ती सुद्धा गोष्ट याच्यामध्ये इलिगल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मला एक गोष्ट आवर्जून याच्यामध्ये सांगायची आहे की ज्या केसमध्ये आत्तापर्यंत इतक्या वेळेला विधानसभेमध्ये बोंबाबोंब करून सुद्धा दिशा सालियनची केस, की ज्याच्यामध्ये पोलिसांच्या सगळ्या गोष्टी ऑन रेकॉर्ड व्यवस्थित असून सुद्धा त्याच्यावरती एवढा मोठा संशय उभा केलाय, इथे तर सगळ्याच गोष्टी इलिगल झालेल्या आहेत बघायला गेलं तर. आणि हे होत असताना त्यातनं अनेक इतर गोष्टी बाहेर निघालेल्या आहेत की उदाहरणार्थ ज्या अल्पवयीन मुलाला त्या बारमध्ये, पबमध्ये दारू सर्व कशी झाली, कारण हा कायदा आहे की 21 वर्षाच्या खाली मद्यप्राशन करू नये आणि त्याचबरोबर त्याला मद्य देऊ नये अशा पद्धतीचा नियम आहे. असं असताना सुद्धा त्याला हे कसं झालं? अचानक पुण्यामध्ये लक्षात आलं लोकांच्या, म्हणजे ऑथॉरिटीजच्या, की तिकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात इलिगल बार्स आहेत किंवा इलिगल पब्स आहेत म्हणून. म्हणजे इतके दिवस ते चालत होते, कोणाला माहितीच नव्हतं, बरोबर? अचानक एका केस नंतर त्यांना लक्षात आलं की अरे एवढ्या मोठ्या प्रमाणात इलिगल पब्स आहेत. याचा अर्थ काय आहे की याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये गडबड झालेली आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे सिस्टीम कशी किडलेली असू शकते. दुसरी गोष्ट, जो म्हणजे त्या ब्लड सॅम्पलचं अनालिसिस आता दिव्येश जो सांगत होता, ससून रुग्णालयामध्ये होणार होतं. ससून हे गव्हर्नमेंट रुग्णालय आहे, तिथे म्हणजे जसं मुंबईमध्ये जे जे असेल किंवा इतर ठिकाणी त्या पद्धतीच्या सॅम्पलची हे केली जाते. मला आठवते सुशांत सिंग राजपूत केसमध्ये जिथे कूपर हॉस्पिटलमध्ये 5 डॉक्टर्सच्या टीमने पोस्टमार्टम केलेलं होतं आणि नुसतं पोस्टमार्टम केलं नव्हतं तर त्याचा व्हिडिओग्राफी पण केलेली होती, तरी सुद्धा त्याच्याबद्दल खोटं नाटं पसरवून एवढं मोठं हे उभं केलं. इथे जो रक्ताचा नमुना घेतलेला नमुना फेकून देण्यात आला, नुसतंच तेवढं नाही झालं तर जो डॉक्टर त्या रक्ताच्या नमुन्यांची चाचणी करून त्याच्यामध्ये दारू आहे की नाही, म्हणजे त्याने दारू प्यायला की नाही, मद्यप्राशन केलंय की नाही हे सांगणार होता, त्या डॉक्टरला आरोपीचे वडील हे फोन करत होते सतत आणि त्याच्याशी संपर्कामध्ये होते.
मद्यप्राशन केलं होतं की नाही?
आणि त्या डॉक्टरची त्या ठिकाणी नियुक्ती जी आहे ती तिकडच्या लोकल आमदाराच्या शिफारशीवरनं झालेली आहे आणि ते अगरवाल हे त्या लोकल आमदारांचे मित्र आहेत आणि हे स्वतःच त्यांनी येऊन सांगितलं, म्हणजे हे आपण आपल्या मनाचं पण काही सांगत नाहीये. ते त्या दिवशी पोलीस स्टेशनला गेले होते आणि तिथे बाहेर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते माझे मित्र आहेत, त्यांनी मला फोन केला, ऍक्सिडेंट झालाय, प्लीज तुम्ही पोलीस स्टेशनला पोहोचा. आणि त्याच्यानंतर हे सगळं घडलं. त्याच्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये शेवटपर्यंत तपास होणं आता हे आवश्यक झालेलं आहे. त्याच्यात जो आउटक्राय झालेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये की ही सगळी सिस्टमिक फॉल्ट कशा पद्धतीने आला, म्हणजे अजून मी केसवर आलेलोच नाहीये की मुळात ती केस घडल्यानंतर तुम्हाला ती कलमं लावायला पाहिजे होती, तुम्ही का नाही लावली, FIR मध्ये ती नंतर पब्लिक आउटक्राय झाल्यानंतर ती का त्याच्यामध्ये करण्यात आली? नॉर्मल प्रोसिजर्स ज्या फॉलो केल्या जातात की तुम्ही एखाद्या अशा ऍक्सिडेंटमध्ये सगळ्यात आधी तुम्ही ब्रेथ अनालायझर टेस्ट करता, ती ब्रेथ अनालायझर टेस्ट का नाही केली गेली? ब्रेथ अनालायझर टेस्ट तुमची फेल जात असेल तर त्याच्यानंतर तुम्ही रक्ताची चाचणी घेऊन ताबडतोब ती टेस्ट केली पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही घपला कशा पद्धतीने केला? नंतर ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डचा लीगल मेंबर तिकडे बसलेला नसताना नॉन ज्युडिशियल मेंबरच्या हातात तुम्ही कसं काय त्या केसबद्दल रविवारी त्याच्याबद्दल डिसिजन घेतला? प्रत्येक गोष्टीमध्ये कुठेतरी प्रॉब्लेम आहे अनुजा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, याच्यामध्ये पॉलिटिकल इंटरफिअरन्स असल्याशिवाय एका बिल्डरच्या सांगण्यावरनं पोलीस स्टेशन, ससून रुग्णालय आणि सगळेजण हलतायत याच्यावरती कोणाचाही विश्वास बसणार नाही. छोट्या छोट्या गोष्टींवरनं विधानसभेमध्ये रणकंदन माजत असताना अशा पद्धतीने जर पुण्यासारख्या शहरामध्ये ओपनली ही घटना घडत असेल तर त्याच्यावरनं ह्याचे धागेदोरे वरपर्यंत कुठेतरी गेलेले असणार, ही गोष्ट त्याच्यामध्ये स्पष्ट होते, हे आपण नक्कीच त्याच्यामध्ये म्हणू शकतो. अनुजा,
खरं तर पुणे पोलिसांचा तपास कशा दिशेने सुरू आहे हे आपण दिव्येश सिंग यांच्याकडनं सुद्धा समजून घेऊया. दिव्येश सर, तुम्ही काय सांगाल, कारण की याच्यामध्ये ॲट अ टाइम अनेक म्हणजे 2 ते 3 केसेस आहेत. सो पुणे पोलीस याच्यामध्ये कशा दिशेने आता पुढचा तपास करतायत?
बघा, या केसमध्ये भरपूर टीम्स फॉर्म झाली आहेत आणि क्राईम ब्रांचची जी इन्व्हेस्टिगेशन आहे ती या केसमध्ये पहिले तर आपण समजून घेऊ की या केसच्या रिलेशनमध्ये 3 FIRs नोंद झाले. म्हणजे प्राथमिक FIR ती ऍक्सिडेंटची आहे आणि त्यातच या डॉक्टर्सला अरेस्ट केलं गेलं आणि त्यातच विशाल अगरवालची ही कस्टडी हे मागणार आहेत. पुढे आता त्याला किडनॅपिंगच्या केसमध्ये त्यांना कस्टडीमध्ये ठेवलंय, तेव्हा त्या केसमध्ये अरेस्ट करून नंतर त्याला MCR झाली तर ह्या केसमध्ये त्याची कस्टडी घेतली जाणार. दुसरा केस म्हणजे ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट 77 आणि ज्युवेनाईल जस्टिस ऍक्ट 75 यामध्ये इन्व्हेस्टिगेशन अशी आहे की विशाल अगरवाल हे त्या अल्पवयीन आरोपीचे हे पालक होते, त्यांचे फादर आहेत ते, आणि तरी त्यांनी त्याला एक प्रकारे निग्लेक्ट केलं. निग्लेक्ट केलं म्हणजे त्याच्यावर लक्ष दिला नाही, त्याला असं सोडून दिलं. आणि दुसरा सेक्शन म्हणजे 75, 77, 77, त्यात असं असतं की तुम्ही आपल्या बालकला, मायनरला कुठल्या तरी नशेचे पदार्थाबरोबर तुम्ही त्याचा ऍक्सेस देताय त्याला किंवा त्याला सर्व करताय, त्या सेक्शन्स मध्ये विशाल अगरवालला पहिले अटक करण्यात आली. आणि तिसरी केस म्हणजे ड्रायव्हरची किडनॅपिंग केस. तर ह्या 3 केसेसमध्ये वेगवेगळ्या टीम्स आहेत आणि वेगवेगळे इन्व्हेस्टिगेशन आहे. प्राथमिक इन्फॉर्मेशन अशी आहे की जो ऍक्सिडेंट झाला तो का घडला, त्यात कोण कोण सहभागी होते, कोण लोक होती, विटनेसेस कोण होती, त्याबद्दल इन्फॉर्मेशन गोळा करण्यात येत आहे. आणि ब्लड सॅम्पल स्विच झाला किंवा स्वॅब झाला ह्याचा संशय पोलिसांना पहिल्याच दिवशी आला. त्याचं कारण असं आहे की <clears throat> पहिल्याच दिवशी जेव्हा या डॉक्टरला, जसं आपण इकडे ब्रेक केलंय की 14 कॉल्स vishal agarwal आणि डॉक्टर टावरे यांच्या आपसात झाले होते सकाळी 8 ते सकाळी 10:45 पर्यंत. त्यानंतर 11 वाजता जेव्हा या मुलाला किंवा अल्पवयीन आरोपीला हॉस्पिटलमध्ये नेला जातो तेव्हा फिजिकल जो एक्झामिनेशन असतो, फिजिकल एक्झामिनेशन म्हणजे काय, ओडर, ओडर म्हणजे वास येतोय का अल्कोहोलचा. त्यात डॉक्टर हल्लोरनी पटकन सांगितलं की वास तर येतच नाहीये आणि काही मद्यप्राशन केलंच नाही. त्याच्या बरोबर जे पोलीस त्यांना त्या अल्पवयीन आरोपीला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते त्यांना वास येत होता, पण डॉक्टर हलनोर यांनी डायरेक्टली सांगितलं मला वास येत नाहीये, यांनी मद्यप्राशन केला नाही. त्यानंतर एक वॉक टेस्ट असतो. वॉक टेस्ट म्हणजे चालवून दाखवा तुम्हाला चालता येत आहे का नाही. तुम्हाला आठवत असेल आपण आत्ताच काही वेळापूर्वी एका आय विटनेसचा आपण इंटरव्ह्यू केलाय, त्यांनी जागेवर या अल्पवयीन आरोपीला बघितलं, त्याला चालता येत नव्हतं तरी तो गाडी चालवत होता आणि तेही 200च्या स्पीडने.
हो.
त्याला वॉक टेस्ट मध्येही एक्झामिनेशन मध्ये अप्रुव्हल भेटलं, म्हणजे सगळं नॉर्मल आहे. त्यानंतर जेव्हा पोलिसांना संशय झाला की इकडे काहीतरी भांगड दिसतोय, फिजिकल एक्झामिनेशन मध्ये ते त्यांनी नोटिंग लिहिली पाहिजे, पण नोटिंग मध्ये ते सगळं काय निगेटिव्ह लिहित आहे की अल्कोहोल ओडर नाहीये, अल्कोहोलचा वास नाहीये, त्याची वॉक टेस्ट परफेक्ट आहे, तो काही त्याचा चालण्यात काही प्रॉब्लेम नाहीये, मद्यप्राशन केलं नाही असं दिसून येतंय. तेव्हा पोलिसांनी त्यांना सांगितलं की तुम्ही याचा ब्लड टेस्ट करा. त्यांना तिकडे जे पोलीस होते त्यांनी वरिष्ठांना सांगितलं आणि वरिष्ठांनी आदेश दिला की त्यांना सांगा याचा ब्लड सॅम्पल घ्या. पण ते पहिलेपासून तयारीमध्ये होते की आम्हाला जर का ब्लड सॅम्पल साठी सांगितलं तर ब्लड सॅम्पल आपण फेकून टाकू. तसंच केलं डॉक्टर हल्लोर यांनी, ब्लड सॅम्पल घेतला पण ते फेकून टाकलं. आता त्यानंतर त्या संध्याकाळी पोलिसांना संशय होता, त्यामुळे औंधच्या एका गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये परत या मुलाचा ब्लड सॅम्पल घेतला गेला. हा का घेतला गेला की त्यांना संशय होता की कुठेतरी काही प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे त्यांनी दुसरा ब्लड सॅम्पल घेतला. नॉर्मल केसेसमध्ये दुसरा ब्लड सॅम्पल घेतला जात नाही, पण इकडे दुसरा ब्लड सॅम्पल त्याच दिवशी संध्याकाळी 8 वाजता घेतला गेला. 8 वाजता जो ब्लड सॅम्पल घेतला गेला तो आणि जो सकाळी ब्लड सॅम्पल घेतला गेला होता तो, ते दोन्ही पोलिसांनी FSL ला पाठवला. यात ससून हॉस्पिटलचं कंट्रोल नव्हता आणि त्यामुळे FSL कडून जेव्हा हा अहवाल आला की दोन्ही सॅम्पल्स मॅच होत नाही, एका व्यक्तीचे नाही ते DNA match होत नाहीये, तेव्हा त्यांना समजून आला की ऍक्च्युली ब्लड सॅम्पल फेकून टाकला यांनी. कारण vishal agarwal जो अल्पवयीन आरोपीचा फादर आहे त्याचाही सॅम्पल घेतला होता डीएनए मॅच करण्यासाठी. तर संध्याकाळचा औंधचा सॅम्पल आणि विशाल अगरवालचा सॅम्पल यामध्ये डीएनए मॅच होतोय, पण जो सकाळचा सॅम्पल आहे तो कुठेही विशाल अगरवाल बरोबर मॅच होत नाहीये. त्यामुळे पोलिसांना डायरेक्ट एव्हिडन्स भेटला की इकडे काहीतरी भांगड झालेला आहे आणि ब्लड सॅम्पल स्विच झालाय, स्वॅप झालाय. आणि त्यामुळे पोलिसांनी पुढची इन्व्हेस्टिगेशन केली. 2 डॉक्टरांना, एक पिऊनला अटक केलाय. अजून एक व्यक्ती तिकडून अटक होऊ शकतो असा त्यांचा संशय आहे की अजून एक व्यक्तीचा रोल समोर येऊ शकतो, पण सध्या तरी अरेस्ट झालेला नाहीये. एक असं पण ऐकायला येतं की एक स्टाफर, तिकडचा एक लोअर स्टाफर जो आहे, लो स्टाफ आहे, तो फरार झालाय, म्हणजे तो आता भेटत नाहीये पोलिसांना, पण पोलीस त्याला शोधताय. त्याशिवाय इन्व्हेस्टिगेशन मध्ये पुढे जे पुढची जी कारवाई आहे म्हणजे त्यांना CDR analysis करायचं आहे, सायबर अनालिसिस करायचं आहे, पंचनामा तयार करायचा आहे. तावरे यांच्या घरी आज संध्याकाळी पंचनामा झाला, सर्च ऑपरेशन झाली, घटकांबळे यांच्या घरी पंचनामा झाला, हलनोर यांच्या क्वार्टर्समध्ये पंचनामा झाला. आणि त्याशिवाय आपण एक बातमी दिली होती की ज्युव्हेनाईल जस्टिस बोर्डमध्ये काही सस्पिशन आहे का, त्या ऑर्डर काही प्रेशरमध्ये दिला गेला आहे का, किंवा काही इलिगॅलिटी तिकडे आहे का, ते ही बघितलं जात आहे. त्याबद्दलही एक इन्क्वायरी चालू
दिवेश, मला एक प्रश्न याच्यामध्ये विचारायचा आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने अगरवालच्या वडिलांचे सॅम्पल्स तिकडे घेतले गेले, ते सॅम्पल्स जे घेतले गेले होते, कुठेतरी पोलिसांना याबाबत शंका होती की इकडे काहीतरी खोटं होऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की एवढ्या मोठ्या हाय प्रोफाईल प्रकरणामध्ये, कारण तोपर्यंत मीडियामध्ये या प्रकरणावरनं मोठ्या प्रमाणात कव्हरेज सुरू झालेलं होतं, असं असताना सुद्धा ससून हॉस्पिटलचे डॉक्टर्सनी एवढी हिंमत दाखवली की ते ब्लड सॅम्पल फेकून दुसरा कोणाचा तरी ब्लड सॅम्पल घेऊन त्याची टेस्ट दाखवून ती निगेटिव्ह दाखवण्याची ही हिंमत त्यांची त्या ठिकाणी झाली. कुठेतरी पोलिसांना या संदर्भामध्ये माहिती होती आणि म्हणून त्याच्याबद्दल वडिलांचं सॅम्पल घेऊन DNA match करण्याचा प्रयत्न केला गेला. हा त्याचा अर्थ त्याच्यामध्ये निघतो, कारण ही प्रोसिजर नाही आहे, प्रत्येक वेळेस DNA मॅचिंगची प्रोसिजर होतेच असं नाही, तरीसुद्धा ही गोष्ट केली गेली. कुठेतरी या बाबतीमध्ये खोटं होतं असा संशय होता असं नाही का वाटत त्याच्यामध्ये?
आहे. नक्कीच, जसं तुम्ही सांगितलं की काही संशय पोलिसांना आलाच होता जेव्हा पहिला ब्लड सॅम्पल घेतला गेला आणि फिजिकल एक्झामिनेशन मध्ये डॉक्टर हलनूर यांनी कम्प्लिटली ओके, कम्प्लिटली नॉर्मल आणि no alcohol odour detected, no walk test is completely normal असं लिहून दिला, तेव्हाच पोलिसांना संशय आला होता. आणि जे पोलीस तिकडे गेले होते त्यांनी आपल्या वरिष्ठांना सांगितलं की आम्हाला वास येतोय पण त्या डॉक्टरला वास येत नाहीये.
आणि तो रिपोर्टमध्ये तसा लिहितोय, तेव्हा काहीतरी सस्पिशन वाटलं आणि त्यामुळेच संध्याकाळी जसं तुम्ही पॉइंट आउट केला की संशय आला होता, त्यामुळेच त्यांनी संध्याकाळी अजून एक ब्लड टेस्ट केली आणि अजून विशाल अगरवालचाही सॅम्पल त्याचे अटकेनंतर, जेव्हा तो विशाल अगरवाल त्या दिवशी फरार झाला होता, तो नव्हता इकडे, तो पळून गेला, कोल्हापूरला गेला, कोल्हापूरहून तो छत्रपती संभाजीनगरला गेला, तिकडे लपून बसला, स्वतःचा फोन स्विच ऑफ केला, एक स्वतःची गाडी आणि मोबाईल मुंबईच्या दिशेने पाठवली पोलिसांना मिसलीड करण्यासाठी. पण तेव्हा जेव्हा तो सापडला त्यानंतर त्याचा एक सॅम्पल घेण्यात आला होता आणि तो सॅम्पल आणि त्या दिवशी म्हणजे 19 मे रात्री 8 वाजता घेतलेला सॅम्पल आणि सकाळी 11 वाजता घेतलेला सॅम्पल, ही तिन्ही सॅम्पल्स मॅच करण्यात आले. FSL नी DNA analysis केला आणि त्यात संध्याकाळी 8चा आणि विशाल अगरवालचा सॅम्पल मॅच झाला, पण सकाळी 8 वाजता घेतलेला सॅम्पल तो मॅच झाला नाही. त्यामुळे पोलिसांनी जी पुढची कारवाई आहे ती केली आहे आणि या केसमध्ये अजून एक मोठी अरेस्ट होऊ शकते असं सांगितलं जात आहे. असं आम्हाला मुंबई तकला सूत्रांकडून ही माहिती भेटली आहे की अजून एक मोठ्या व्यक्तीची अटक या केसमध्ये होऊ शकते.
इंटरेस्टिंग गोष्ट अशी याच्यामध्ये जी माहिती माझ्याकडे आहे त्याच्यानुसार मुख्यमंत्र्यांनी या संदर्भामध्ये अगरवालच्या जुन्या केसेसची माहिती काढायला सांगितलेली आहे. कुठेतरी म्हणजे ही केस आता फक्त अपघाताची केस राहिलेली नाही आहे. ही केस ही फक्त दुर्घटनेची आणि त्याच्यामध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झाला एवढीच फक्त केस राहिलेली नाही आहे. याच्यामध्ये अँटी करप्शनची केस इन्व्हॉल्व्ह झाली आहे, याच्यामध्ये पुरावे नष्ट करण्याची केस इन्व्हॉल्व्ह झाली आहे, याच्यामध्ये धमकी देऊन ॲबडक्शन करण्याची किंवा त्याचं अपहरण करण्याची केस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली आहे. आणि म्हणून या केसमध्ये म्हणजे जुन्या केसेस काढून त्याच्यातनं MCOCA लावता येईल का? कारण आत्ताच काही दिवसांपूर्वी आपण काही वेळापूर्वी आपण बघितलं की काल का परवा एका महिलेने कंप्लेंट केली की तिची जमीन हडपण्याचा कसा प्रयत्न या कुटुंबाकडनं करण्यात आलेला होता. तर या संदर्भात काय माहिती आहे दिव्येश, की या संदर्भामध्ये अजून काही पोलिसांची चाचपणी सुरू आहे का? कारण ही केस आता ॲक्सिडेंट केसवरनं इतर मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या केसेस त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेले आहेत, त्याच्यामुळे MCOCA याच्यामध्ये मकोका लावता येईल का? या संदर्भात काही चाचपणी पोलिसांकडनं सुरू आहे का?
नक्की, जसं तुम्ही सांगितलं की पोलिसांनी CM ऑफिसनेही पोलीस कमिशनर ऑफिस पुणेला ऑर्डर दिलाय की तुम्ही बघा कुठले पाच केसेस आहेत का आणि MCOC लावता येणार का. पुणे पोलिसांनी हा अहवालही दिलाय लोकांना की ज्या लोकांना कुठल्याही व्यक्तीला जर का एक क्रिमिनली हॅरासमेंट किंवा चिटिंग किंवा काही क्रिमिनल कृत्य अगरवाल आणि फॅमिलीकडनं झालं असेल तर त्यांनी समोर यावे. आणि मी मुंबई तकच्या प्रेक्षकांना सांगतोय की 3 असे कंप्लेंट्स आलेत ज्या जे पुणे पोलीस सध्या अनालिसिस करते की त्याला पुढे त्याचा केस रजिस्टर करण्यात येणार का त्याबद्दल एक कमिटी आहे, ती कमिटी ही बघते, ते एक टीम आहे पुणे क्राईम ब्रँचची, तेही बघतायत आणि ते लीगल ऍडवायझरचाही हेल्प घेत आहेत की ह्यात केस रजिस्टर करू शकतो का तुम्ही, करू शकता का ते. आणि 3 असे कंप्लेंट्स आलेत, काही प्रॉपर्टी डिस्प्यूट्स आहेत, पण त्यात क्रिमिनॅलिटी आहे का, सिव्हिल डिस्प्यूट सोडून क्रिमिनॅलिटी असेल तर FIR register होणार आणि पुढची कारवाई होणार. पण पहिले ही माहिती आपण मुंबई तकवर देतो.
दिवेश एक मिनिट, दिवेश एक मिनिट, दिवेश एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. अनुजा, मला असं वाटतं ही महत्त्वाची बातमी आहे की पुणे पोलिसांकडनं आवाहन केलं गेलेलं आहे की जर अजून कोणाकडे या संदर्भामध्ये किंवा इतर जुन्या केसेसमध्ये जर काही कंप्लेंट करायची असेल तर त्यांनी समोर यावं आणि या संदर्भामध्ये पुणे पोलिसांना इन्व्हॉल्व्ह करावं. बरोबर, हीच माहिती त्यांनी दिलेली आहे त्याच्यामध्ये.
नक्कीच नक्कीच हीच माहिती दिली आहे. त्यात एक कंप्लेनंट आहेत मुश्ताक मोमीन, तेही समोर आले, त्यांना धमकावण्यात आला होता आणि त्यांच्याबरोबर चिटिंग झाली होती. सुरेंद्र अगरवाल यांनी ती चिटिंग 2019 साली केली होती, त्याबद्दल त्यांनी कंप्लेंट दिली आहे. आणि दुसरे 2 व्यक्ती आहेत त्यांचाही जमीनचा अपहार झाला अगरवाल आणि फॅमिलीकडून, त्याची कंप्लेंट दिली गेली. आणि हे अहवालही पुणे पोलिसांनी केलाय की ज्यालाही काही त्रास दिला गेलाय, काही इलिगॅलिटी कृत्य झालं असेल, इलिगल कृत्य झालं असेल अगरवाल फॅमिलीकडून, तर त्यांनी समोर यावे आणि पुणे पोलीस हेडक्वार्टरला कंप्लेंट द्यावी, त्याबद्दल FIR register केली जाईल.
धन्यवाद दिवेश सर, तुम्ही हे आजचे सगळे अपडेट्स आपल्या प्रेक्षकांना दिलेत त्यासाठी आणि सोबतच त्याची सविस्तर माहिती सुद्धा आपल्या प्रेक्षकांना दिली त्यासाठी. तर ही एक आत्ताची महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती की याच्यामध्ये विशाल अगरवाल यांच्या प्रकरणामध्ये जर इतरही कोणाच्या तक्रारी असतील ज्या कदाचित म्हणजे कोणी सांगू शकलेलं नसेल किंवा त्यांना जर वाटत असेल की त्यांच्यावर दबाव आहे म्हणून सांगितलं गेलेलं नसेल तर त्या आता समोर आणाव्यात अशा पद्धतीचं आवाहन हे पोलिसांकडनं करण्यात आलेलं आहे. साहिल सर.
ह्याच्यामध्ये ना अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की हे पहिल्यांदाच अशा पद्धतीची घटना घडते. मला असं वाटतं ही महत्त्वाची बातमी आहे की पुणे पोलिसांकडनं हे सांगण्यात येत आहे लोकांना की यापूर्वी अशा, कारण ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये गोष्टी दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्यानंतर अशाच पद्धतीच्या गोष्टी पूर्वी घडल्या असतील का असा एक संशय त्याच्यामध्ये निर्माण होतोय आणि म्हणून त्यांच्याकडनं आवाहन करण्यात आलेलं आहे की अजूनही या पद्धतीच्या काही कंप्लेंट्स तुमच्याकडे असतील तर तुम्ही यावं, त्याबद्दलचा FIR घेतला जाईल आणि त्या पद्धतीची कारवाई केली जाईल. कुठेतरी मल्टिपल कंप्लेंट्स आल्यानंतर महाराष्ट्र ऑर्गनाइज क्राईम कंट्रोल ॲक्टच्या अंतर्गत MCOCAच्या अंतर्गत कारवाई करता येईल का याची चाचपणी एका पद्धतीने करण्याचा प्रयत्न याच्यामध्ये सुरू आहे का हे आपण त्याच्यामध्ये बघू शकतो. अनुजा,
तर याच विशाल अगरवाल यांना आज एका दुसऱ्या प्रकरणामध्ये पोलीस कस्टडी जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे पुणे सत्र न्यायालयाकडनं, जी कस्टडी आहे 31 मे पर्यंत, पण त्यांची ऑलरेडी ते न्यायालयीन कोठडीमध्ये होते, ती कस्टडी त्यांची 5 जून पर्यंतची आहे. सोबतच खरं तर इथे विशाल अगरवाल यांचा अल्पवयीन मुलगा सुद्धा असेल किंवा त्यांचे वडील सुद्धा असतील सुरेंद्र अग्रवाल, हे सुद्धा खरं तर कस्टडीमध्ये आहेतच. अर्थात vishal agarwal यांचा अल्पवयीन मुलगा जो आहे तो बालसुधारगृहात आहे आणि वडील जे आहेत ते सुद्धा अर्थात कोठडीमध्ये आहेत. तर या प्रकरणामध्ये तपास कशा दिशेने सुरू आहे तुमच्यासमोर ठेवण्याचा आमचा प्रयत्न होता. या संदर्भातली डिटेल्ड सविस्तर माहिती ही तुम्हाला mumbaitak.in आमच्या वेबसाईटवर सुद्धा पाहता येणार आहे. जसं मगाशी दिव्येश उल्लेख करत होते, या घटनेचा प्रत्यक्षदर्शी जो आहे त्यांनीही नेमकं त्यावेळेला काय काय पाहिलेलं आहे त्यांची मुलाखत तुम्ही मुंबई तकवर पाहू शकणार आहात. या पलीकडे जाऊन सुद्धा आज दिवसभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचे लेटेस्ट अपडेट्स असतील किंवा विश्लेषण असतील तर ती तुम्हाला मुंबई तकवर पाहता येणार आहेत. त्यासाठी चॅनल तुम्ही अजून यूट्यूब चॅनल आमचं सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा. Facebook, Twitter वर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता आणि mumbaitak.in आमची Website आहे त्याला सुद्धा भेट देऊ शकता.